हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपल्याला माहिती आहे, महा सीईटी सेलने बी एड दोन हजार पंचवीस सीईटीसाठी ज्या डेट्स आहेत त्या डेट्स आपल्या वेबसाईटवरती रिलीज केलेल्या आहेत आणि आता खऱ्या अर्थाने या परीक्षेसाठी तयारी करण्याची वेळ सुरू झालेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या परीक्षेची तयारी करत असताना आपल्याला या परीक्षेच्या सिलेबस, पॅटर्न, इम्पॉर्टंट डेट्स या सर्वांसोबत कुठले कुठले डॉक्युमेंट्स आपल्याला नेसेसरी आहेत हे पण आपल्याला माहिती असणं महत्त्वाचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून या परीक्षेविषयी कंप्लीट इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बी एड सीईटीची एलिजिबिलिटी, सिलेबस, पॅटर्न, या परीक्षेचं असणारं जे कंप्लीट शेड्यूल आहे, म्हणजे तुमच्या नोटिफिकेशनपासून तर तुमच्या ॲडमिशनपर्यंत या सगळ्या स्टेप्स आपण आजच्याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कुठल्या तारखेला काय होणं अपेक्षित आहे हे आपल्याला या व्हिडिओमधून कळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या परीक्षेला ॲप्लिकेशन करण्यापूर्वी आपल्याकडे कुठल्या डॉक्युमेंट्स ह्या रेडी असणं महत्त्वाचं आहे हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. या व्हिडिओमधून तुमच्या मनात ज्या बी एड सीईटी विषयी असणाऱ्या शंका आहेत, ई एल सी टी विषयी असणाऱ्या ज्या शंका आहेत त्या सगळ्या दूर होण्यासाठी या व्हिडिओची तुम्हाला खूप मदत होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपण इथं पाहतोय की महा सीईटी सेलने सत्तावीस तारखेला या परीक्षेचे डेट्स रिलीज केलेले आहेत. त्याच्यामध्ये सोमवार, मंगळवार, बुधवार, चोवीस मार्च, पंचवीस मार्च, सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस या तारखांना ही परीक्षा होणं अपेक्षित आहे. तर मित्रांनो, महा B Ed C E T ही महाराष्ट्रातील बी एड कॉलेजेसला ॲडमिशन घेण्यासाठी महा सीईटी सेल दरवर्षी ऑर्गनाईज करते. ई एल सी टी ही पन्नास मार्काची टेस्ट इंग्लिशची असते आणि ही टेस्ट अशा विद्यार्थ्यांसाठी आहे ज्या विद्यार्थ्यांना आपलं बी एड इंग्लिश मीडियममधून करायचं आहे. तर या परीक्षेची जी पहिली एलिजिबिलिटी आहे ती म्हणजे ॲप्लिकंट हा इंडियन सिटीजन असणं महत्त्वाचं आहे. त्याचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन हे बॅचलर्स किंवा मास्टर्स असणं महत्त्वाचं आहे. जे फायनल इयरचे स्टुडंट असतील, जे विद्यार्थी आपल्या डिग्रीच्या फायनल इयरमध्ये आहेत ते प्रोव्हिजनली या परीक्षेसाठी ॲपियर होऊ शकतात, प्रोव्हाइडेड तुम्हाला तुमचं जे मार्कशीट आहे ते ॲडमिशनच्या वेळेस सबमिट करणं महत्त्वाचं आहे. जर तुमची कॅटेगरी ओपन असेल तर तुम्हाला मिनिमम पन्नास टक्के मार्क्स तुमच्या डिग्रीमध्ये असणं इम्पॉर्टंट आहे. जर तुमची कॅटेगरी रिझर्वड असेल तर पंचेचाळीस टक्के मार्क्स आणि सोबतच तुमच्या कॅटेगरीचं व्हॅलिड सर्टिफिकेट तुम्हाला सबमिट करणं पण महत्त्वाचं आहे. जर तुमची डिग्री इंजिनिअरिंग किंवा टेक्निकल असेल तर तुम्हाला पंचावन्न टक्के मार्क्स ओपन कॅटेगरीवाल्यांना आणि पन्नास टक्के मार्क्स हे रिझर्व कॅटेगरीवाल्यांना असणं महत्त्वाचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही होती मिनिमम मार्कांची रिक्वायरमेंट ही बी एड सीईटी देण्यासाठी. जर आपण या परीक्षेचा सिलेबस आणि पॅटर्न जर पाहिला, बी एड जनरल एक्झामसाठी मेंटल ॲबिलिटी चाळीस मार्क्सचा असणार आहे, जनरल नॉलेज हे तीस मार्क्सचं असणार आहे, टीचर ॲप्टिट्यूड हे तीस मार्क्सचं असणार आहे. तेच आपण जर ई एल सी टीला पाहिलं तर हा जो सिलेबस आहे mental ability, general knowledge, teacher aptitude या सिलेबस सोबत पन्नास मार्क्सचं तुम्हाला एक्स्ट्रा इंग्लिशसाठी प्रिपेअर करणं महत्त्वाचं आहे. तर ई एल सी टीसाठी तुम्हाला रीडिंग कॉम्प्रिहेन्शन वीस मार्क्सचं असणार आहे, वोकॅब्युलरी फोकस हा पाच मार्क्सचा असणार आहे, ग्रामर फोकस हा आठ मार्क्सचा असणार आहे, सेंटेन्स फॉर्मेशन सात मार्क्सला, फोनेटिक्स तीन मार्क्सला, वर्बल आयटम्स अँड प्रोवर्ब्स पाच मार्क्ससाठी आणि फिगर ऑफ स्पीच हे दोन मार्क्ससाठी. अशा पद्धतीने मार्क्सचं डिस्ट्रीब्युशन ई एल सी टीमध्ये असणाऱ्या इंग्लिश या विषयासाठी तुम्हाला असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या दोन्हीही एक्झाम ऑनलाईन पद्धतीने होतात. यांचे जे मीडियम आहेत जनरल बी एड सी ई टीसाठी मीडियम हे मराठी किंवा इंग्लिश तुम्ही सिलेक्ट करू शकतात आणि ई एल सी टीसाठी कंपल्सरी इंग्लिश मीडियम तुम्हाला सिलेक्ट करावं लागणार आहे. टोटल मार्क्स जे असणार आहेत तुमचे ते शंभर मार्क्स तुम्हाला B Ed general C E टीसाठी असणार आहेत आणि ॲडिशनल पन्नास मार्क्सची ई एल सी टी ज्या विद्यार्थ्यांना इंग्लिश मीडियममध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे त्या विद्यार्थ्यांना द्यावे लागणार आहे. टोटल क्वेश्चन्स जर पाहिले आपण तर बी एड जनरलमध्ये तुम्हाला शंभर क्वेश्चन्स असतात आणि ई एल सी टीसाठी तुम्हाला पन्नास ॲडिशनल क्वेश्चन सॉल्व्ह करावे लागतात. टाईप ऑफ क्वेश्चन जर पाहिले आपण याच्यामध्ये तर दोन्ही एक्झाममध्ये एम सी क्यू प्रकारचे क्वेश्चन्स याच्यामध्ये येतात. वेळ बी एड जनरल सी ई टीला नव्वद मिनिटाचा आहे आणि तोच ई एल सी टीला एक्स्ट्रा साठ मिनिट तुम्हाला मिळतात आणि दोन्ही परीक्षेमध्ये निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नसणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ई एल सी टीची जर स्पेसिफिक एलिजिबिलिटी आपण पाहिली तर इंग्लिश मीडियम अस्पायरंटसाठी ही E L C T design करण्यात आली आहे. जर तुम्ही इंग्लिश मीडियम अस्पायरंट असाल, जर तुम्हाला इंग्लिश मीडियममधून बी एड करायचं असेल तर तुम्ही जो ॲप्लिकेशन फॉर्म भरून देणार आहात परीक्षेसाठी त्या परीक्षेच्या ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये E L C T select करणं हे महत्त्वाचं असणार आहे. जर तुम्ही ते सिलेक्ट करायचं विसरला तर तुम्हाला त्या फॉर्ममध्ये एकदा फॉर्म सबमिट झाल्यानंतर कुठल्याही प्रकारचे चेंजेस करता येणार नाहीत. त्याच्यामुळे फॉर्म भरताना लक्ष देऊन तुम्हाला ई एल सी टी हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईनमध्ये दरवर्षीप्रमाणे B Ed C E T आणि ई एल सी टी या दोन्ही परीक्षांसाठी लाईव्ह बॅचेस सुरू करण्यात आलेल्या आहेत. या वर्षीची जी बॅच आहे ती दोन डिसेंबर दोन हजार चोवीस म्हणजे सोमवारपासून सुरू होत आहे. या बॅचमध्ये तुम्हाला सर्व अभ्यासक्रमावर आधारित डेली लाईव्ह क्लासेस असणार आहेत. संपूर्ण अभ्यासक्रमाचे व्हिडिओ लेक्चर्स तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील. संपूर्ण अभ्यासक्रमाच्या नोट्स तसेच परीक्षेच्या दृष्टीने प्रॅक्टिस करण्यासाठी मॉक टेस्ट पण तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. सोबतच आम्ही दोन हजार पेक्षा अधिक संपूर्ण अभ्यासक्रमावरती एम सी क्यू या कोर्समध्ये प्रोव्हाइड करत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईनमध्ये दरवर्षी वेगवेगळ्या कोर्सेसला हजारो विद्यार्थी ॲडमिशन्स घेतात आणि या एक्झाम्समध्ये खूप चांगले मार्क्स मिळवतात आणि आपल्या मनासारख्या कॉलेजला ते ॲडमिशन घेतात. तर तुम्हीही लवकरात लवकर बॅच जॉईन करा आणि ग्लोबल ऑनलाईन सोबत यशाचं शिखर गाठण्यासाठी तयार राहा. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जी टेंटेटिव्ह डेट एक्झामची मिळालेली आहे त्या टेंटेटिव्ह डेटवरनं आपण या परीक्षेचं शेड्यूल काय असू शकतं हे आपण प्रेडिक्ट करू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जानेवारीच्या सेकंड वीकच्या आसपास या एक्झामसाठी रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. या एक्झामचं नोटिफिकेशन तुम्हाला जानेवारीच्या फर्स्ट वीकमध्ये मिळणं अपेक्षित आहे. त्याच्यानंतर एक्झाम जी होणार आहे ती चोवीस, पंचवीस, सव्वीस मार्च या तारखांच्या मध्ये ही एक्झाम होऊन जाईल. त्याच्यानंतर तुमच्या या एक्झामचा रिझल्ट जो असणार आहे तो एप्रिलच्या चौथ्या वीकमध्ये, एप्रिलच्या चौथ्या आठवड्यामध्ये हा रिझल्ट महा सीईटी सेल डिक्लेअर करेल. त्याच्यानंतर कॅप राऊंड चालू होतात. सुरुवातीला तुमचं कॅप राऊंडसाठी रजिस्ट्रेशन होतं. त्याच्यानंतर महा सीईटी सेल तुमच्या रजिस्ट्रेशनवरनं एक मेरिट लिस्ट डिक्लेअर करते. त्या मेरिट लिस्टमध्ये तुमचा रँक, तुमचं पर्सेंटाईल हे सगळं मेन्शन असतं आणि त्याच्यावरनं तुम्हाला नंतर ऑप्शन फॉर्म भरण्यासाठी अलाउ केलं जातं आणि त्या ऑप्शन फॉर्मवरनंच तुम्हाला कॅप राऊंडमध्ये वेगवेगळे कॉलेज तुमच्या प्रेफरन्सनुसार अलॉट केले जातात. त्या अलॉट झालेल्या कॉलेजवरती तुम्हाला जाऊन ॲडमिशन हे तुमचं कन्फर्म करावं लागतं. तर विद्यार्थी मित्रांनो, आत्तापर्यंत आपण याच्यामध्ये पाहिलंय की B Ed C E T काय आहे, एलिजिबिलिटी काय आहे, सिलेबस पॅटर्न काय असणार आहे, कंप्लीट शेड्यूलही आपण पाहिलंय. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण ही B Ed C E T देण्यापूर्वी, आपण या बी एड सी ई टीला ॲप्लिकेशन करण्यापूर्वी आपल्याकडे कुठले डॉक्युमेंट हे रेडी असणं खूप महत्त्वाचं आहे. कारण विद्यार्थी मित्रांनो, जसं की जानेवारीच्या सेकंड वीकमध्ये तुम्हाला हे ॲप्लिकेशन फॉर्म भरायला येणार आहे. तर तुमच्याकडे हा जो महिना आहे या एका महिन्यामध्ये तुम्हाला हे डॉक्युमेंट रेडी करून ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं आहे स्कॅन फोटो अँड सिग्नेचर. हे तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म भरायच्या वेळेस लागणार आहे. त्या लागणाऱ्या इमेजेसचे स्पेसिफिकेशन दिलेले असतात, त्या स्पेसिफिकेशननुसार तुम्हाला हे फोटो जनरेट करावे लागतात. त्याच्यानंतर तुमच्याकडे कुठलंही एक आयडेंटिटी प्रूफ असणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं आधार कार्ड किंवा पॅन कार्ड यूज करू शकता. त्याच्यानंतर अकॅडमिक मार्कशीट जे आहेत तुमचे ते तुम्ही आत्ताच शोधून ठेवलं पाहिजे. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जर रिझर्व्ह कॅटेगरीमधून येत असाल त्या केसमध्ये कास्ट सर्टिफिकेट प्रेझेंट करणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे हे कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे आहे की नाही ते आत्ताच कन्फर्म करून घ्या आणि ज्यांच्याकडे नसेल त्यांनी या सर्टिफिकेट मिळवण्याच्या तयारीला लागा. सोबतच विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला तुमचं जे कास्ट सर्टिफिकेट आहे ते व्हॅलिड असणं महत्त्वाचं आहे. तुम्ही जर नॉन क्रिमिलेअरमध्ये येत असाल तर तुमचं जे सर्टिफिकेट आहे त्याची validity at least March two thousand twenty सिक्सपर्यंत असणं महत्त्वाचं आहे. Tribe validity certificate S T कॅन्डिडेटसाठी महत्त्वाचं असणार आहे. या सर्व डॉक्युमेंट तुम्ही तुमच्याकडे आहेत की नाही ते चेक करून घ्या. ज्यांच्याकडे नसतील त्यांनी त्या डॉक्युमेंट्स काढण्याच्या तयारीला लागा. आणि लक्षात ठेवा, आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. या कमी वेळेमध्ये आपल्याला मॅक्सिमम अभ्यास करून या परीक्षेमध्ये जास्तीत जास्त मार्क्स मिळवायचे आहेत आणि चांगल्यातल्या चांगल्या बी एड कॉलेजला ॲडमिशन आपलं झालं पाहिजे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ग्लोबल ऑनलाईनला सबस्क्राईब करून ठेवा. सोबत बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रांनाही हा व्हिडिओ शेअर करा. आणि दोन डिसेंबरपासून आपली जी लाईव्ह batch सुरू होणार आहे ती batch जॉईन करण्यासाठी दिलेल्या नंबरवरती WhatsAppद्वारे कॉन्टॅक्ट करा किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड करून तुमचं नाव रजिस्टर करा आणि तिथेही हा कोर्स तुम्ही परचेस करू शकता. तर ॲपवरती कोर्स कसा परचेस करायचा हे खाली पिन कमेंटमध्ये दिलेलं आहे, ते तुम्ही एकदा पाहून घ्या. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.